हाय मैत्रिणींनो, तर माझ्यासोबत अत्यंत एक दुःखद घटना घडलेली आहे. तुम्ही बघत असाल, मी गेल्या 9 तारखेपासून काही माझे व्हिडिओ आले नाहीत किंवा शॉर्ट्स आले नाहीत यूट्यूबला. याचं कारण असं होतं की माझ्या 8 तारखेला मी एक शॉर्ट्स टाकली आणि 9 तारखेला माझ्या सख्ख्या मावस भावाने सुसाईड केली. त्या सुसाईडमध्येच आम्ही सगळे होतो. सगळ्यांना खूप सारं दुःख झालेलं आहे. त्या दुःखामधून कुणीही सावरलो नाही, आवरलं नाही. आता नुकताच दीपावलीचा सण आलेला आहे, बहीण भावांचा सण. त्या बहीण भावाच्या सणाला ओढ असते त्या एका बहिणीला आपल्या भावाची. तो भाऊच या जगातून नाहीसा झाला आहे. त्याने आत्महत्या केली. आम्हाला ज्या वेळेला कळली ही घटना त्यावेळेला आमचं देहभान हरपलं होतं. आमच्या कोणाचाही कोणाला ताळमेळ नव्हता. सगळे असे एकमेकांना फोनवर सांगत होते, बोलत होते, भैयाने असं केलं. त्याला सगळे भैयाच म्हणायचे. त्याने एका चिंचेच्या झाडाला गेला आणि दोरी लावून गळफास घेतला आणि आत्महत्या केली. त्या आत्महत्येचं कारण काहीच नाही कोणाला समजू शकलं. पण माझा भाऊ या जगातून निघून गेला, नाहीसा झाला. खूप जीव लावत होता तो माझ्यावर. त्याच्यासारखं प्रेम माझ्यावर कोणीही केलं नाही. मी 7-8 मावस सख्खे चुलत असे 9-10 भाऊ आहेत मला. ते सारखं ताई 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 करतात, कारण मी एकटीच आहे आणि सगळ्यामध्ये मोठी आहे. त्यातला एक मी माझा भाऊ या सणाच्या तोंडावर गमावलेला आहे. मला हे सांगतानाही खूप वाईट वाटतंय, कारण आणखीनही कोणी सावरलेलं नाही आहे. मी कालच माझ्या सासरी आले आणि म्हटलं की चला तुमच्याबरोबर बोलावं. आमच्या सगळ्यांच्या तब्येती खराब झालेल्या आहेत. वातावरणच चांगलं राहिलेलं नाही, गढूळ वातावरण झालेलं आहे. त्या गढूळ वातावरणातून आम्ही कसं बसं बाहेर पडलेलो आहोत.
तर मी एक बहीण आहे त्या भावाची, ज्या भावानी हे सगळं घडवले आणि घडवून आणले. मला एक सांगायचं आहे या सगळ्या भावांना की तुमच्यावर कितीही ऋणपाणी असू द्या, आपल्याकडं त्या भाषेत लोकांचं कर्ज पाणी किंवा ऋणपाणी हेच वापरले जातात शब्द. तुमच्यावर कितीही ऋणपाणी असू द्या, तुमच्यावर कितीही संकट येऊ देत, त्या संकटाला धैर्यानं सामोरं जा. त्या संकटावर तुम्ही मात करायला शिका. व्यसनापासून दूर राहा. व्यसन हे एक आपल्याला दिलेली एक शाप आहे आपल्या समाजाला किंवा आपल्याला. तर ह्या शापमुक्त जिंदगी जगण्याचा प्रयत्न करा. ही जिंदगी पुन्हा येणार नाही. तर आपलं हे जीवन खूप चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करा, कारण संकटात तर प्रत्येक माणूस आहे. जो माणूस जन्माला आला तो आज सगळ्याच पद्धतीमध्ये स्ट्रगल करतोय. मी कारण शोधतीये, माझ्या भावाने असं का केलं, का भावाला ती वेळ आली? कारण अतिशय सुंदर देखणा, उंचापुरा, गोरापान, सगळ्याच्या मनामध्ये असणारा माझा भाऊ आज हे जग सोडून निघून गेलाय. आज ह्या घटनेला तब्बल 7-8 दिवस होत आहेत. त्या 8 दिवसामध्ये आमच्या घरातलं सगळेजण सगळेच त्याची आठवण काढत आहे, कारण तो होता तसा. जरी भावांनो व्यसन लागलं असेल तर तुम्ही ते सोडा. किमान तुम्ही तुमच्या मागे असलेल्या आईवडिलांची तरी काळजी करा. तुम्हाला बापाला मुलगा हवाय, बहिणीला भाऊ हवाय, भावाला भाऊ हवाय. माझ्या भावाचं लग्न नव्हतं झालं. तो कोणत्या विवंचनेत गेला हे मला नाही माहिती, पण तो गेला हे आमच्यासाठी खूप दुःखद घटना आहे. व्यसन पाणी, ऋण पाणी, कर्ज बाजार, सध्याचं वातावरण, हे सगळ्यामध्ये सगळेच भरकटते, पण आत्महत्या हा पर्याय नाही. स्वतःला आवरा, स्वतःला सावरा, कुटुंबाला सावरा आणि अशा विचारांपासून दूर राहा. हेच एका बहिणीचं तळमळीनं सांगणं आहे तुम्हाला. बघा पटतंय का?